अहो दादा, हे कंड काय असतो? कंड जिरवणे वगैरे आम्ही ऐकले, पण त्याचा अर्थ माहित नाही. म्हणजे काय शरीराचा कुठला अवयव आहे की काय काय आहे, काय काही उपमा आहे, काय आहे नक्की? जरा ते कंड हा जर शब्दाची तुम्ही जर माहिती दिली या महाराष्ट्राला तर आपली मराठी भाषा समृद्ध होईल. मराठी भाषेला एक चांगला हा जो ग्रामीण बोली भाषेतला जो शब्द आहे तो आपल्या साहित्य क्षेत्रामध्ये आणता येईल. तर तो अर्थ जरा एकदा समजून सांगितला तर बरं होईल. कारण तुमचं जे वक्तव्य आहे, कंड हा शब्द अगदी प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून तो सगळीकडे पॉप्युलर झालेला आहे. तर असा शब्द मला बातम्या लिहिताना वापरता येईल. अजितदादांनी एकनाथ शिंदेचा कंड जिरवला, अजितदादांनी Devendra Fadnaviसांचा कंड जिरवला, असं आम्ही बातम्यांमध्ये असं लिहू ना, पण आम्हाला त्याचा अर्थ माहित नाही, तेवढं जरा सांगितलं तर बरं होईल. दुसरं दादा मला सांगा की तुम्हाला अजितदादा अजितदादा जे असं तुमचं तुम्हाला दादा म्हटलं जातं, तर आता तुम्ही गद्दारी केली, त्या गद्दारीनंतर ते दादा जे पद आहे ते रोहित दादाकडे गेलंय. तर ते मला वाटतंय तुमचं नाव आता नवीन नाव ठेवलं पाहिजे, तुम्हाला तुमचं बारसं घालण्याची गरज आहे. तर मला काय वाटतंय, तुम्हाला असं डाकू अजित सिंग किती छान नाव वाटतंय बघा ना, तुमच्या प्रतिमेला अगदी शोभेचं असं नाव आहे. तर मला वाटतंय डाकू अजित सिंग असं नाव दिलं तर चालेल का? आम्ही बी आमच्या बातम्यांमध्ये वापरत जाईल. तुम्ही ज्या पद्धतीची तुमची भाषा आहे, बघून घेतो, करून घेतो, तुला दाखवतो. तुम्ही विजय शिवतारेंनाही असंच बोलला होता, तू कसा आमदार होतोयस तेच बघतो. पण नंतर तर तुम्ही त्याच्याकडे नाक घासत गेला. तुम्हाला ज्यावेळी अडचणी उद्भवल्या त्यावेळी तुम्ही त्यांच्याकडे नाक घासत गेला. तुम्हाला विजय शिवतारेंनी तुम्हाला किती चांगले शब्द वापरले होते. महादेवाच्या पिंडीवर बसलेला विंचू हा शब्द सुद्धा फार चांगला आहे, म्हणजे ही उपमा तुम्हाला वापरायला काही हरकत नाही. आणि दादा मला एक सांगा की तुम्ही किती किती जणांचे कंड जिरवणार आहात? त्यानंतर तुम्ही कुणा कुणाला काय आमदार होऊ देणार नाही, खासदार होऊ देणार नाही. उद्या मला वाटतं आता हे जर माझा व्हिडिओ तुम्ही ऐकला किंवा माझ्यासारखे आणखी कोणी काय पत्रकार असतील, तुम्ही त्यांनाही म्हणत असाल तू कसा पत्रकार होतोय तेच बघतो, तू कशी बातमी छापतोय तेच बघतो, तुझी कंपनी कशी चालते तीच बघतो, असं असं तुम्ही म्हणाल ना हो. उपमुख्यमंत्री आहात, आता तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचे, तुमचे कार्यकर्ते सगळीकडे बोंबलत असतात, दादा मुख्यमंत्री होणार, दादा मुख्यमंत्री होणार. तर दादा तुम्ही मुख्यमंत्री झाल्यानंतर आणखी कुणा कुणाचा कंड जिरवाल हो, मला जरा सांगा ना. म्हणजे जे समजा विरोधी पक्ष आहेत, हे विजय वडेट्टीवार आहेत, असे कुणी असतील विरोधी पक्ष, तर तुम्ही त्यांचेही कंड जिरवणार का? त्याच्यानंतर तुमच्या पक्षांतर्गत जे असतील, आता तुम्ही एकदा बोलला होता की त्या मोदींविषयी तुम्ही सांगितलं होतं की सिलेंडरचे दर एवढे वाढले, महागाई एवढी वाढली, आता कसं वाटतंय, गारगार वाटतंय, हा द्या कमळेला मत, द्या कमळाला मत. मी म्हणतोय घड्याळ घड्याळ घड्याळ, तर नाही नाही कमळाबाई कमळाबाई हे तुम्हीच म्हणाला होता ना. तर तुम्ही जर उद्या भविष्यात मुख्यमंत्री झाला तर ह्या कमळाबाईचाही कंड जिरवणार का? तुम्ही नरेंद्र मोदी अमित शहांचाही कंड जिरवणार का? तर मला फार कुतूहल होतं म्हणून हे माझे काय आपले, मी येडा गावाकडचा, तुमच्या बारामती शेजारच्या बाजूचाच आहे मी, बाजूच्या जिल्ह्यातला. तर मग मी तिकडं असे थोडंसं कुतूहल आहे मला, तिकडचा गावाकडचा गावठी माणूस आहे मी, मुंबईत आपलं काम करतो. तर मला सांगा ना तुम्ही आणखी कुणा कुणाचे कंड जिरवणार? आणि तेवढं आठवणीनं कंड आहे ना त्याचा अर्थ तेवढा सांगा, कारण मला इथून पुढच्या बातम्यांमध्ये ना ते तुमच्यासाठी ते शब्द वापरायचे आहेत, नेहमी मी वापरणार बरं का, कंड जिरवणे. तर तुम्ही तेवढं कंड शब्दाचा तेवढा मला अर्थ सांगा, मला माहित नाही.